बघा, एका त्रिकोणाच्या दोन बाह्य कोनांचे माप अनुक्रमे 140 अंश व 130 अंश आहे, तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे असा प्रश्न. प्रश्न खुलासेवार समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, एका त्रिकोणाच्या दोन बाह्य कोनांचे माप गणित म्हणते, बारीक लक्ष द्या. एका त्रिकोणाच्या दोन बाह्य कोनांचे माप अनुक्रमे 140 अंश, 130 अंश आहे, तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा? त्याचं उत्तर असं की तो त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे. आता बाह्य कोनाचं माप म्हणजे काय? बाहेरच्या कोनाचं माप. हा एक तो कोन आणि लेकरांनो हा दुसरा कोन, ज्यांची माप इथं गणितात आपल्याला दर्शवली. 130 अंशाचा हा कोन, 140 अंशाचा हा कोन. बाह्य कोनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बाह्य कोनाचं माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या जोडीच्या मापाच्या बेरजे एवढा असते. म्हणजे आंतरकोन येणार हा कोन अर्थात 90 अंशाचा, हा कोन येणार लेकरांनो 50 अंशाचा. या कोनाचं माप म्हणजे बाह्य कोनाचं माप त्याच्या दूरस्थ म्हणजे दूर असलेल्या आंतरकोनाच्या जोडीच्या मापाच्या बेरजे एवढा असते. हा गुणधर्म फक्त लक्षात ठेवा. म्हणजे 90 आणि 50 140. बर, हे गुणतत्व, हा गुणविशेष इथं कामी पडतो का? बाह्य कोनाचं माप त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या जोडीच्या मापाच्या बेरजे एवढा असते. आता लेकरांनो, त्रिकोणाच्या आंतरकोनाची किंवा त्रिकोणामधील तीनही कोनांच्या मापाची बेरीज ही 180 अंश असते. इथं 90 आणि 50 140 झाले. अर्थात हा कोन किती अंशाचा हो? 40 अंशाचा. मग आता बाह्य कोनाचे माप त्याच्या दूरस्थ म्हणजे दूर असलेल्या आंतरकोनाच्या जोडीच्या मापाच्या बेरजे एवढे असते. आहे का? 90 आणि 40 130 अंश. ओके, 90 आणि 50 140 अंश. मग हा त्रिकोण कुठला त्रिकोण? तर काटकोन त्रिकोण. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.